स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण, स्वर्गीय वसंतदादा, स्वर्गीय राजाराम बापू पाटील, स्वर्गीय गुलाबरावजी पाटील यांच्यापासून अनेक दिग्गजांची नावं घेता येतील अशा या सहकार क्षेत्रातील महनीय आदरणीय व्यक्तींनी ही सहकारी चळवळ, सहकारी संस्था जिल्ह्याबरोबर राज्यामध्ये, देशामध्ये एक आदर्श घालून दिलेला हा जिल्हा आणि या जिल्ह्यातील एक सहकारी कार्यकर्ता म्हणून आणि सांगली जिल्हा मध्यवर्ती बँक, सांगली जिल्हा सहकारी बोर्ड, गुलाबराव पाटील नागरी सहकारी पतसंस्था, गुलाबराव पाटील सहकार प्रशिक्षण केंद्र या सर्वांच्या वतीनं या सहकार दिंडीचे सर्वप्रथम मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. खरं म्हणजे हे आंतरराष्ट्रीय सहकारी वर्ष साजरा करण्याचा निर्णय आंतरराष्ट्रीय स्तरावर झाला आणि राज्य शासनानं या ठिकाणी आंतरराष्ट्रीय सहकार परिषद निश्चित करण्याचं ठरवलं आणि त्याचबरोबर सहकार दिंडी आज संपूर्ण ह्या जिल्ह्यामधनं आणि विविध जिल्ह्यातनं फिरून शिर्डी येथे ही दिंडी जाणार आहे. आणि मला इथं काकासाहेब कोयटेंचं, शशिकांत राजोबांचं, एडी पाटलांचं मला अभिनंदन करायचं आहे की ही सहकार दिंडी आणि आंतरराष्ट्रीय सहकार परिषद हे वर्ष आंतरराष्ट्रीय सहकार परिषद म्हणून डिक्लेअर झाल्यानंतर तुम्ही पहिल्यांदा मान मिळवला की शिर्डीमध्ये हे सहकार आंतरराष्ट्रीय वर्षाची पहिली परिषद घ्यायची, सहकार दिंडी घ्यायची. त्यासाठी तुमचं मनपूर्वक काकासाहेब आणि तुमच्या सहकाऱ्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि कर्मवीर नागरी पतसंस्थेनं आणि आमच्या सांगली जिल्हा नागरी पतसंस्था फेडरेशननं या दिंडीचं स्वागत करणं आणि हिचं समारंभ आयोजित करण्यामध्ये पुढाकार घेतल्याबद्दल त्यांचंही या ठिकाणी मी अभिनंदन करतो. खरं म्हणजे आंतरराष्ट्रीय सहकार परिषदेचे वर्ष साजरं करत असताना शिर्डीमध्ये ही परिषद होती आणि अशा वेळेला शशिकांत राजोबांनी काही प्रश्न मांडले, ते पतसंस्थांच्या निगडीत असणार आहे, साहजिक आहे, कारण पतसंस्था फेडरेशन त्याचं प्रमुख पद, प्रायोजक पद घेत आहे, ते आयोजित करतायत. परंतु एकूणच या राज्यातील आणि देशातील सहकार चळवळीचा जर का विचार करायचा झाला तर मला खरं म्हणजे एक विशेष या ठिकाणी लक्ष मी असं वेधणार आहे की सहकारी संस्थांची संख्या वाढली आणि सहकार चळवळ जी खऱ्या अर्थानं 1904ला या राज्यामध्ये महात्मा गांधींनी या सहकार चळवळीची सुरुवात केली, आणि खऱ्या अर्थानं या सांगली जिल्ह्याचा विचार केला, राज्यातली सहकार चळवळ किंवा किंबहुना राज्यातली आर्थिक व्यवस्था ही खऱ्या अर्थानं सहकारी संस्थांनी ही तारली. त्यामध्ये सहकारी कारखाने, सूतगिरण्या, दूध संस्था, अनेक संस्थांची नावं घेता येतील. त्यामध्ये नागरी पतसंस्थांचा आणि ग्रामीण अर्थ पतसंस्थांचा देखील हा प्रामुख्यानं वाटा आहे. आणि बदलत्या काळाबरोबर जे सहकारामध्ये बदल अपेक्षित आहेत ते बदल स्वीकारून ज्या ज्या संस्था पुढे गेल्या त्यामध्ये निश्चितपणानं मला असं वाटतं की त्या संस्था या मधल्या अडचणीमध्ये टिकल्या. आणि आता ज्याला आपण म्हणतो की प्रोफेशनल मॅनेजमेंट आता सहकार चळवळीमध्ये अधिक भक्कमपणे या पुढच्या काळामध्ये ते जोपासलं पाहिजे. मला खात्री आहे की आज मला अभिमान आहे सहकार चळवळीतल्या कार्यकर्ता या नात्यानं, कारण जवळपास आता लाख कोटीच्या पेक्षा वर ठेवी किंवा आर्थिक चळवळ आता जेवढी महाराष्ट्र सरकारचं बजेट असेल त्याच्या आसपास आता जवळपास सहकार संस्थांनी आज आपली आर्थिक चळवळ ज्या ठिकाणी नेलेली आहे. त्यामुळं निश्चितच या आंतरराष्ट्रीय सहकार वर्षामध्ये ह्या चळवळीचं महत्त्व तरुण पिढीपर्यंत नेणं हेही माझ्या दृष्टिकोनातनं मला असं वाटतं की ते काम महत्त्वाचं आहे, ते होईल. मगाशी शशिकांत राजूबांनी शिर्डी का निवडलं ह्याचा सहज उल्लेख केला. खरं म्हणजे त्यांनी सांगितलं की शिर्डीचा उल्लेख केला, अर्थात शिर्डीचा साईबाबा आहेत तिथं. आणि आता सहकारातलं हे पहिलं अधिवेशन म्हणजे यापूर्वी झाले असतील, परंतु यापूर्वी शिर्डीमध्ये माझ्या मते अनेक राजकीय पक्षाचे अधिवेशन तिथं सुरुवात झाली. भालचंद्रभाई आमचं काँग्रेसचं अधिवेशन शिर्डीला झालं आणि त्यावेळी महाविकास आघाडीचं सरकार होतं. त्यानंतर अजित पवार आपलं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं म्हणजे शरद पवार साहेब अजित पवार साहेब एकत्र असताना अधिवेशन झालं. परवा परवा राष्ट्रवादी पक्षाचं शरद पवार पक्षाचं अधिवेशन झालं. त्या पाठोपाठ अजितदादांनी त्यांच्या पक्षाचं त्या ठिकाणी अधिवेशन घेतलं आणि भाजपचंही झालं. अगदी बरोबर, भाजपचंही अधिवेशन त्या ठिकाणी झालं. आणि एक खरं आहे की साईबाबा काही सगळ्यांनाच पावतील असं नाही. आता आमच्या पक्षाला काही साईबाबा पावले नाहीत आणि इथं मला देखील पावले नाहीत. दादा तुम्ही नशीबवान आहात.
तुम्हाला 3 वेळाला साईबाबा पावलेत. तुम्ही जाताय का नाही मला माहित नाही शिर्डीला, परंतु सांगलीच्या गणपतीवर तुमची श्रद्धा आहे आणि गणपतीचे आशीर्वाद तुम्हाला सातत्यानं मिळत आहेत, हे मी अनुभवानं आणि एक साक्षीदार म्हणून सांगतो. परंतु आता तुम्ही 3 वेळा आमदार झालेला आहात, त्या तिसऱ्या वेळेला तुम्ही थोडंसं तुमची अनुत्सुकता दर्शवलेली होती पुन्हा उभा राहण्याचं का नाही नाही, परंतु आता हे अधिवेशन शिर्डीत होते. मी तुम्हाला एक विनंती करेन की ह्या अधिवेशनाला तुम्ही आवर्जून जावा आणि साईबाबांच्या समोर माझ्यासाठी माथा टेका. मला 3 वेळा संधी दिली आहे, आता तिसऱ्या वेळा मात्र पृथ्वीराज पाटलांना सांगलीची सेवा करण्याची संधी दादा तुम्ही त्या ठिकाणी आशीर्वाद मागा. तुम्ही मागितला तर निश्चितपणानं साईबाबा मला पावतील असा एक विश्वास या निमित्तानं मी व्यक्त करतो. आणि एक खऱ्या अर्थानं आज सहकार, जे सहकाराची तत्व आहेत ते सहकाराची तत्वानुसार सबका साथ सबका विकास जसं जी घोषणा आहे आपल्या केंद्र सरकारची, तशी आता खरं म्हणजे विना सहकार नाही उद्धार. आणि सहकारी चळवळीमध्ये सर्वच घटक सर्वच पक्ष एकत्र येऊन आपण जसं आज या ठिकाणी तुम्ही सगळ्या आम्हा सर्वांना बोलवलं आणि एक चांगली सुरुवात या सहकार दिंडीच्या सांगलीपासून होतीये. आणि मला वाटतंय की हे वातावरण पुढच्या काळामध्ये राज्यामध्ये असंच एक चांगल्या पद्धतीनं सहकार आणि इतर विकासात्मक क्षेत्रासाठी एकजुटीचे राहो, हीच या निमित्तानं मी सदिच्छा आणि शुभेच्छा आणि माझं मनोगत या ठिकाणी व्यक्त करतो. या ठिकाणी मला बोलवलं, आमचा सन्मान केला आणि या सहकार दिंडीच्या शुभारंभाचा सांगलीतील नगरीच्या शुभारंभाचा एक साक्षीदार होण्याचं भाग्य मला तुम्ही सर्वांनी दिलं, त्याबद्दल सर्वांचं धन्यवाद मानून या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार.